Ahilyanagar महानगरपालिकेमध्ये आजपर्यंत सर्वात जास्त नगरसेवक आणि चार महापौर असलेल्या ठाकरे गटाला मोठे खिंडार पडले आहे. ठाकरे गटातील माजी नगरसेवक, पदाधिकारी आणि असंख्य कार्यकर्त्यांनी आज मुंबई येथे Eknath Shinde यांच्या शिवसेनेत जाहीर प्रवेश केलाय. यावेळी शिवसेनेचे मुख्य नेते तथा राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी आगामी महानगरपालिकेवर पुन्हा हिंदू हृदयसम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचा झेंडा फडकेल आणि या सर्व नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्त्यांच्या माध्यमातून नगर शहरात विकासाची मोठी नांदी घडवून आणू अशी ग्वाही दिली. यावेळी शहर प्रमुख संभाजी कदम, माजी विरोधी पक्षनेते संजय शेंडगे, माजी विरोधी पक्षनेते बाळासाहेब बोराटे, माजी नगरसेवक गणेश कवडे, दत्ता कावरे, सचिन शिंदे, श्याम नळकांडे, परेश लोखंडे, संतोष गेनप्पा, संग्राम कोतकर, बबलू शिंदे, विजय पठारे आदींसह माजी नगरसेवक सुरेश तिवारी, उपशहर प्रमुख संदीप दातरंगे, अरुण झेंडे, रमेश खेडकर, अभिजित आष्टेकर, बंटी खेरे, कैलास शिंदे, संतोष तनपुरे, प्रवीण बेंद्रे, चेतन शिरसूळ, अण्णा घोलप, सागर थोरात, अभिजित दहीहंडे, अनिकेत आरडे, आसिफ पटवेकर, ॲडव्होकेट सतीश गीते आदींसह असंख्य पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी प्रवेश केला.